नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, कसे आहात तुम्ही? आता गणपतीचे दिवस आहेत, गणेशोत्सव अगदी जवळ आलाय आणि गणेशोत्सवाचं एक अतिशय सुंदर गाणं सप्तसूर म्युझिक या यूट्यूब चॅनलनं तुमच्यासाठी आणलंय, बोल बाप्पा बोल. आणि त्या गाण्याची टीम आता माझ्याबरोबर आहे. हिला बघताय तुम्ही, ही छोटी गायिका स्वरा जोशी आणि ह्याचे संगीतकार आहेत अमेय मुळे, तेही आपल्याबरोबर आहेत. आणि हे गाणं विजय जोशी यांनी लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर अशी त्याची चाल आहे आणि रसिको, या गाण्यात ॲनिमेशनचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केला आहे. मी हे गाणं बघितलं आणि तुम्ही बघताच आहात, तुम्हालाही आवडलंच असेल. तर ह्या गाण्यापासून आपण गप्पांना सुरुवात करूया. अमेय, मी तुझ्यापासून सुरुवात करतो कारण तू संगीतकार आहेस, तू क्रिएटर आहेस. मग आपण स्वरा तुझ्याकडे येऊ. तर हे गाणं तुझ्याकडे कसं आलं, तिथं बसून तू तुझ्या बोलण्याचा प्रारंभ.
नक्कीच. सो सर्वात प्रथम मी साईनाथजी राधेच्या जे जे आहेत सप्तसूरचे कार्यकर्ता, कार्यकर्ता, तर त्यांचा खूप आभार मानतो.
हम्म. हम्म.
त्यांच्यामुळे माझ्याकडे हे गाणं आलं.
हम्म.
त्यांच्याबरोबर मी बरीच आत्तापर्यंत एक 5 ते 6 गाणी सप्तसूर म्युझिकसाठी केलेली आहेत.
बर.
तर त्यांच्या मनात होतं की बालगीत करायचं आहे, त्यांना बालगीतं करायची आहे.
हम्म.
तर एक वेगळ्या गाण्याच्या मीटिंगसाठी मी आलो होतो जेव्हा यांना भेटायला, तेव्हा हा बालगीताचा विषय निघाला की त्यांनी मला एक संदर्भ दिला होता की एक गणपतीचं एक गाणं आपण बालगीत करूया.
हम्म.
तर त्यांनी मला एक लिरिक्स पाठवले की हे बघ, हे आपल्याला असं गाणं करायचं आहे, बालगीत आहे आणि गणपती पण येत आहेत, तर आपल्याला लवकर करायचं आहे.
हम्म. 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 बर.
तर म्हटलं ठीक आहे, पाठवा लिरिक्स. आणि लिरिक्स त्यांनी पाठवले. अगदी किती एक दीड एक दिवसातच मुखडा केला. मग जी हुकलाईन बोल बाप्पा बोल एकदम कॅची हुकलाईन आहे ती झाली.
बर. बर. बर.
आणि मग अंतरा असं एक टप्प्याटप्प्याने ते गाणं झालं रेडी. आणि मग त्याचं म्युझिक प्रोडक्शन, म्युझिक अरेंजमेंट वगैरे करायला मी पाठवलं.
हम्म. हम्म.
मग ते पॅरलली सगळं एकत्र काम चालू होतं.
हम्म. ओके. बर.
मग साईनाथजींना पण मी मध्ये मध्ये जसं होत तसं प्रोग्रेस तसं पाठवत होतं.
हम्म.
आणि मग मी डिस्कस होतो की कोण गाणार, कोण सिंगर, कोण घ्यायचं.
बर.
तर ते म्हणाले पण स्वरा जोशीला विचारूया.
हम्म.
आणि फॉर्च्युनेटली स्वरा जोशी म्हटल्यावरती स्वराची आई आहे केतकी भावे जोशी, त्यांच्याशी माझं म्हणजे त्यांनी पण पूर्वी माझं एक गाणं गायलं होतं.
बर.
सो तो नेमका माझ्याकडे तो कॉन्टॅक्ट होता. मी अप्रोच केलं, मी गाणं मी शेअर केलं की ही कंपोजिशन आहे, ही चाल आहे.
हम्म. ओके. हम्म.
स्वराला गाणं खूप आवडलं आणि मग त्या झालं, म्हणजे डन झालं की आपण मग शेवटी रेकॉर्डिंगचा दिवस आला. रेकॉर्डिंगच्या दिवशी आम्ही भेटलो आणि मस्त म्हणजे अगदी 2-2.5 तासात छान आम्ही सगळं कोरस, स्वरा सगळं मस्त धमाल आली रेकॉर्डिंगला आणि गाणं असं रेकॉर्ड झालं.
अगदी मी त्याच्या तपशिलात येणारच आहे. स्वरा, मी आता तुझ्याकडे येतो. इतकं छान गाणं आहे. सर्वप्रथम तुझं अभिनंदन.
येस.
खूप छान तू गाणं हे म्हटलेलं आहेस. तर तुझ्याकडं जेव्हा अमेय सर हे गाणं घेऊन आले, तुझी काय भावना होती?
हां.
कारण इतकं सुंदर त्याचे शब्द आहेत, चाल चांगली आहे. तुला काय वाटलं होतं ज्यावेळी पहिल्यांदा तुला त्यांनी चाल ऐकवली, बोल ऐकवले त्याचे?
तर पहिले जेव्हा गाणं आलं तर ते आईकडेच आलं होतं.
हम्म.
तर मी म्हटलं की पहिले ऐकलं गाणं 2-3 वेळा.
हम्म.
म्हणजे बसवायच्या दृष्टीने गाणं 2-4 वेळा ऐकलं आणि मग नंतर आईला विचारलं, हे कोणी गायलंय, ओळखीचा आवाज वाटतोय.
हं, हं. हं. हं, हं. <chuckles>
तर आई म्हणली की म्हणजे एक अमेय काका आहे माझ्या ओळखीचा, तर त्यांनी गायलंय, त्याचंच गाणं आहे हे.
हं, हं. बरं. हं.
म्हटलं मस्त गायलंय म्हणजे.
हं.
म्हणून ते गाणं म्हणजे इतकं मस्त आलंय ना, याची ते तो म्हणला तो हुक लाईन, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल.
हं. हं. हं.
मग मी एकदा ऐकल्यावर मला चाल सुच, म्हणजे काय म्हणतो आपण, लक्षात, हां, डोक्यात बसली एकदम ती चाल आणि मस्त एकदम.
हं. एक तुझ्या मनावर ठसली ती चाल. हं, हं. छान हे वाटलं एकदम. बरं, आता तिने तिचा अनुभव सांगितला, पण ज्यावेळी हे मुळात हे रेकॉर्ड कुठं केलं तुम्ही गाणं?
हो. हे रेकॉर्ड आजीवासन स्टुडिओजमध्ये रेकॉर्ड झालं आहे.
बर, ओके.
अवधूत वाडकरनी रेकॉर्ड केलं आहे.
हं.
आणि बसलो आम्ही, स्वरा आली रेकॉर्डिंगला.
हं.
आम्ही एकदा गाणं पूर्ण परत एकदा ऐकलं, रन थ्रू केलं. तिचं ऑलरेडी गाणं सगळं बसलं होतंच, म्हणजे घरून येताना घरून तिला एकदम ती म्हणाली मला लिरिक्स पण म्हणजे बघायची गरज नाही, एवढं तिचं पाठ झालं होतं गाणं.
हं. बर, ओके. अगदी.
तर आम्ही ते रन थ्रू केलं एकदा सगळं आणि मग ती गेली, रेकॉर्डिंग सुरू झालं.
हं.
आणि मग आम्ही टप्प्याटप्प्याने ते रेकॉर्ड पूर्ण झालं. त्याच्यानंतर कोरस रेकॉर्ड झाला.
बर.
मग लगेच आम्ही पुढचं सगळं प्रोसेस, मिक्सिंग मास्टरिंग सगळं झालं, गाणं रेडी झालं.
ओके. पण मला मला एक सांग, मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याकडे बालगीतं खूप कमी बनतात आणि हे खूप छान बालगीतं बनले, तर मुलांची गाणी बनवताना एक संगीतकार म्हणून काही डोक्यात कोणती वाद्य अशी होती काय, तो काही विचार होता का याची चाल बनवताना?
हो. हो. वाद्य अशी म्हणजे मुळात बेसिकली मला सांगायला आवडेल की बालगीत मी कधीच केलं नव्हतं.
हं. बर.
याच्या आधी एक मला सेम संधी साईनाथजींनीच दिली, बार्बी डॉल नावाचं एक गाणं केलं होतं आम्ही मागच्या वर्षी, आणि आता या वर्षी हे माझं दुसरं बालगीत झालं, म्हणजे दोन्ही सप्तसूर म्युझिकसाठी.
हं. बर, बर. हं. बर. हं, हं.
तर एक मजा येते, एक वेगळा जॉनर आहे कम्प्लिटली, की लहान मुलांना ते आवडलं पाहिजे, त्याची हुकलाईन कशी असावी, काय असावं, सिम्पल पण ठेवावं लागतं, खूप कॉम्प्लिकेशन पण करून चालत नाही, म्हणजे म्युझिक पण लक्षात राहील असं करावं लागतं.
हं. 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 हं.
वाद्य जी थोडी कॅची, जी ज्याचे टोन खूप छान असतील, असं जे मुलांना आवडतील असे हलके फुलके छान टोन्स घेऊन ते करावं लागतं.
बर. हं. हं. हं.
काही ह्याच्यात वायलिनचा पण एक पार्ट आहे, पण तो पण असा तो ज्याच्यात रिदममध्ये जेल झाला आहे.
बर. हं.
सो ओव्हरऑल ते कम्प्लीट पॅकेजिंग आहे, म्हणजे त्याच्यात वायलिन, स्ट्रिंग वगैरे सगळे, ढोल वगैरे तर आहेच, सगळी बाकी छोटी छोटी वाद्य आहेत, पण मेलडीची जी आहेत साऊंड वगैरे त्याच्यात आम्ही दोन्ही सगळं प्रकार यूज केलं की जी मुलांना खूप आवडेल, म्हणजे असे गोड छोटे छोटे स्वीट आवाज आहेत त्याच्यात काही काही, ते पण एक छोटेसे लाफ्टर वगैरेचे पण थोडे वापर केला आहे.
ओके. हं. बर. हं, हं. ओके. हो, हो. बर, बर, बर.
सगळं असं म्हणजे ज्याच्यात मुलांना ते ऐकावंसं वाटेल, इंटरेस्ट जास्त वाटेल की आपण हे गाणं ऐकूया, एकदा ऐकल्यानंतर परत सारखं सारखं ऐकावंसं वाटेल, असं एक ते कम्प्लीट डिझाईन केलं आम्ही तसं.
ओके. ओके. बरोबर. बर. बर, मला आता स्वरा सांग, ह्याची तुम्ही रिहर्सल किती वेळ केलीत? का तू लगेच तुझा टेक ओके होऊन तुम्ही फायनल रेकॉर्ड केलं?
म्हणजे आधी तर मी घरून बसूनच आले होते, शब्द पण पाठ करून आले होते.
घरूनच? ओके. बर.
त्यामुळं अगदी
हां, म्हणजे फक्त एक दोनदा रन थ्रू करायला लागली. म्हणजे त्यांना काय हवं होतं त्या चेंजेस ते करून मग लगेच झालं.
हम्म. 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 हम्म.
1-1.5 तासात झालं.
1.5 तासात झालं. अगदी छान. म्हणजे तुला असं वाटलंही नसेल की आपण एक गाणं रेकॉर्ड केलं. पण मला सांग की तुझी जी तूही आता गाणी ऐकतीयस, तुलाही संगीताची आवड आहे. लहान मुलांच्या गाण्याबद्दल मी जसं आधीच म्हटलं की फार गाणी येत नाहीत, तू किती लहान मुलांची गाणी ऐकतीस का मुळात? आणि त्यात असं आपल्या देवाची गाणी असं हे कॉम्बिनेशन तुला कसं वाटतं, त्याच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे आधी तर मला काय म्हणतो, म्हणजे मी आता लहान आहे तर मला लहान मुलांची गाणी आवडतात.
हम्म. हम्म. हम्म.
मी अजून पण ट्विंकल ट्विंकल आहे.
ऐकतेस, चांगलं आहे की मग. आणि
आणि अजून म्हणजे नर्सरी राईम्स पण ऐकते मी, लहान मुलांच्या गोष्टी वगैरे.
हम्म. हम्म.
आणि देव तर म्हणजे फेवरेटच आहे.
ओके. बर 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 बर. आणि गणपत, हा.
आणि त्यात गणपती बाप्पा म्हणजे अजूनच, कारण आमच्या दुकानात गणपती असतात.
हम्म हम्म. हो का? बर. त्यामुळं तू आणखीनच हे आहे. मग तुझ्या फ्रेंड्सना तू सांगितलंयस का तुझं असं गाणं एक गणपतीत येणार आहे?
सांगितलं सांगितलं.
किती एक्साइटेड आहेत तुझे फ्रेंड्स? आता त्याची लिंकही तू सगळ्यांना पाठवशीलच, कारण ते आलेलं आहे गाणं आता.
येस, लिंक पाठवेन. म्हणजे सगळ्यांना पहिले सांगितलं ना, तुझं गाणं येतंय, कधी येतंय?
<laughs>
आणि मग नंतर सांगितलं, oh my god, not listening, की मग मग मला पहिले लिंक पाठवा, मग बघ नाही तर.
हम्म. हम्म.
मग लिंक पाठवलं की Nice bro.
हम्म. <laughs> खूप छान. बरं, मला आता अमेय आणखीन एक सांग, ह्याचं गाणं जेवढं छान आहे त्याची चाल, तेवढं ते बघायलाही खूप वेगळं आहे. कारण वेगळं मी ह्याच्यासाठी म्हणतो की ह्यात ॲनिमेशनचा खूप चांगला वापर केलाय. म्हणजे आपल्याकडे मराठीत ॲनिमेशन असलेली गाणी खूप कमी बनतात, तर त्याच्याबद्दलही तू थोडंसं बोल असं मला वाटतं.
हो. हो, आणि हे खूप वैशिष्ट्य आहे या गाण्याचं की असं ठरवलं गेलं की हे आपण ॲनिमेटेड व्हिडिओ बनवूया ह्याचा.
हम्म, हम्म.
आणि ॲनिमेटेड व्हिडिओ बनवायचा तो चॅलेंज असं आहे की लिरिक्सप्रमाणे पण तो प्रॉपर सगळा मॅच झालं पाहिजे.
बरोबर.
कारण का याचे विजय जोशी यांनी खूप सुंदर शब्द लिहिले.
हम्म, हम्म. हो.
तसे हलके, मी म्हणलं की मुलांना छान आवडतील गायला आणि हलके फुलके लक्षात राहण्यासारखे असे लिरिक्स आणि त्याचा व्हिडिओ, तर सगळं एकसाथ सगळं ते सिंक झालं पाहिजे.
हम्म. बर. हम्म.
तर खूपच म्हणजे मी जेव्हा ॲनिमेटेड म्हणजे व्हिडिओ तो बघितला तर खूपच म्हणजे मला खूपच आवडलं.
हम्म.
म्हणजे ते अमेझिंग झालेला आहे व्हिडिओ. कारण का अगदी स्टार्टिंग आपल्या लिरिक्स जसं गाणं सुरू होतं त्या सीन बाय सीन तो ॲनिमेटेड व्हिडिओमध्ये आलेला आहे तसा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मुलं, गणपती, त्याचे मुवमेंट्स, ओके, म्हणजे ते लाडू, ते सगळं सगळं कॅप्चर झालेलं आहे व्यवस्थित.
हम्म. हम्म. बर.
सो म्हणजे it is म्हणजे व्हेरी नाईसली डन. आणि मला खूप आवडलं की सप्तसूर म्युझिकनी जरा बाकी जे एक रेग्युलर व्हिडिओज आपण बनवतो त्यापेक्षा जरा एक वेगळं काहीतरी आपण ॲनिमेशनमध्ये हे दाखवूया गाणं.
हम्म.
ओके, जे लहान मुलांना स्पेसिफिकली आवडेल, कारण का कार्टून्स वगैरे लहान मुलांना खूप आवडतात बघायला.
बर. बर.
सो त्या पर्स्पेक्टिव्हनी जर का व्हिडिओ आपण बनवला की खूप आवडेल मुलांना बघायला.
अगदी.
म्हणजे कार्टून बघितल्यासारखं पण वाटेल, प्लस गणपती बाप्पा त्याचं पण एक वेगळं अट्रॅक्शन आहेच मुलांमध्ये.
बर. अगदी बरोबर.
तर ते सगळं ओव्हरऑल ते एक छान पॅकेजिंग होईल.
अगदी.
तर तसं ठरलं आणि मग साईनाथजींना दाखवला व्हिडिओ जेव्हा, त्याला खूपच अमेझिंग झालं. हो.
आवडलेलंच आहे त्यांना. बरं, आता हे तर बालगीत आहे, पण तुमचं स्वतःचं आवडतं बाप्पाचं गाणं कोणतं आहे? एवढी गाणी आपल्याकडे बनलेली आहेत बाप्पावरची, ते एक आपल्या प्रेक्षकांना तुमचं आवडतं गाणं सांगा बाप्पाचं.
आता हेच आहे माझं आवडतं.
<laughs> त्यामुळे आता हेच इतकं आवडलं जाणार आहे, त्यामुळं त्याची क्रेज होईलच. बरं, आपण ह्या मुलाखतीचा जो समारोप आहे तो तुझ्याच आवाजात करूया.
हो, हो.
तर तू अगदी छोटंसं गुणगुणली होतीस, थोडंसं त्याचं लॉंगर व्हर्जन जर आपल्या प्रेक्षकांना ऐकवलंस तर मजा येईल.
हळूच येऊन बसतोस तू तोऱ्यात पाटावर, लक्ष तुझं असतं सारं गोड मोदकावर. टुकू टुकू बघतोस तू डोळे उले गोल, शरीर लठ्ठ झाड तुझं दिसतं गोल मटोल. आनंदाने आम्ही सारे वाजवितो हो ढोल. बोल बाप्पा बोल, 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 बोल बाप्पा बोल.
किती छान स्वरा, तुम्ही दोघांचंही मी अभिनंदन करतो. इतकं सुंदर गाणं तुम्ही बसवलेलं आहे आणि मला नक्की खात्री आहे की ह्या गणेशोत्सवात हे गाणं वाजणार आहे. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की आपल्याकडे एकतर बालगीतं कमी बनतायत, त्यात म्हणजे गणपती आणि बालगीतं हे कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे.
हो.
त्यामुळं मला वाटतं की सप्तसूर म्युझिकच्या साईनाथ राजाध्यक्षांचाही आपण कौतुक करूया, काहीतरी वेगळं ते आणतायत.
नक्कीच, नक्कीच.
तर रसिको, हे तुम्ही गाणं युट्यूबवर जाऊन नक्की बघा, ते गाणं लाईक करा, शेअर करा. सप्तसूर म्युझिक चॅनलही तुम्ही सबस्क्राईब करा आणि ही जी मुलाखत आता तुम्ही तारांगणवर बघताय ते चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन चांगले चांगले मुलाखती, असे स्वरासारखे चांगले चांगले कलाकार, अमेयसारखा चांगला संगीतकार मी तुम्हाला तुमच्या भेटीला आणेन. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.
नमस्कार.